ज्ञानी भाऊला सबस्क्राईब करा. तळागाळातून माणूस वर आलेला आहे. त्यांची स्टोरी खूप डेंजर आहे. तुम्ही ओल्या व्हिडिओत कळणच, पण जेन्युइन कष्ट करायची तयारी आहे ह्या माणसाची.
ते तुम्हाला बघायला भेटेलच. हा.
त्याच्यामुळं सपोर्ट करा माणसाला, सबस्क्राईब करा.
सपोर्ट करा. तर हाय नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, काल रात्री तर आपण काही लॉग इन केलं नाही, पण आता सकाळचे साडेपाच वाजले, लॉग इन केले. आज आपल्याला फुल डे काम करायचं आहे, त्यामुळं आज जास्त टाइमपास न करता आपल्याला अर्निंग कव्हर करायचं, कारण की आपलं काम झालं नाही. मित्रांनो, न टाइमपास करता आपण आलोय आता मोहम्मदवाडीमध्ये. आपल्याला काही मोठी राईड पडत नाही आहे, त्यामुळं टाइमपास करून काही फायदा नाही. दोन छोट्या छोट्या राईड कंप्लीट झाल्या आपल्या. आपल्याला वेट आहे मोठ्या राईडचा. जशी पण अशी मोठी राईड दिसली ना, पाचशे सहाशे सातशे आठशे रुपयाची, ती आपण एकदम असं फास्टमध्ये क्लिक करणार, कारण की आपल्याला आज पैसे करायचे आहेत, मनापासून इच्छा आहे. अजून कस्टमरच्या लोकेशनला साडेपाच मिनटं थांबलोय. कस्टमरने बोलले की हो लगेच येतो. मला वाटलं ठीक आहे येईल लगेच. पाच मिनटं थांबलो, आपलं कर्तव्य आहे, पाच मिनटं थांबलो थांबलोय, परत तीस सेकंद थांबलोय, त्यानंतर पण कस्टमर आला नाही. आणि त्यानंतर लगेच कॅन्सल मारली, समोर आलोय. जशी कॅन्सल मारली तसं कस्टमरचा कॉल आला आहे आणि आपण कॉल करतो उचलत नाही. तर आता ते बघतील त्यांना कसं यायचं ते. एकतर त्यांनी मला आधी कॉल केला आहे की तुम्हाला किती वेळ आहे, म्हणलं सर आलो चार मिनटामध्ये. आणि ते बोलवल्यानंतर पण ते लगेच म्हणजे एवढा वेळ करतात, जसं की म्हणजे आम्हाला खूपच वेळ आहे, आम्हालाच गरज आहे, आम्हाला पडली दुसरी रेट, चाललो आम्ही, धन्यवाद. मित्रांनो, आता आहे आपण पुणे एअरपोर्टला. तर असं असते बघा, काहीतरी सोडलं तर काहीतरी चांगलं आपल्यासाठी रेडी असते. ती ट्रिप सोडली आणि एअरपोर्टची ट्रिप पडली. तर आलो आहे आपण एअरपोर्टला, पुणे एअरपोर्ट. तर आता इथून आपल्याला ओलानी एखादी राईड जर दिली चांगली पाचशे रुपयाची तर भारी होईल, कारण की फ्लाईट आलेली दिसते, खूप गर्दा आहे. तर बघू आपण वेट करू इथंच कुठंतरी हंड्रेड पर्सेंट ट्रिप पडेल आपल्याला, हंड्रेड पर्सेंट. तर आता अशा प्रकारे आपण आता पुणे एअरपोर्टवरून बाहेर निघतोय. तर पुणे विमानतळ गर्दी तर खूप सारी दिसते इथं. तर आपल्या पाचशे रुपयाची ट्रिप, तर म्हटलं चला घेऊन टाकू. ओलाला थोडी छोटी होती, पण पाचशे रुपयाची घेतली आपण उबेरची एरोमॉलची. तर हे बघा, असं एरोमॉलला आला तर गाड्या थांबतात, नवीन ड्रायव्हरच्या गाड्या मागं येऊ शकतात. तर आता आपल्याला पिक करायचं आहे इथून आणि जाऊ. म्हणून आपल्याला जायचं असते खाली. जर कोणी नवीन असेल तर लक्षात ठेवा, थर्डला यायचं आणि थर्डवरून खाली जायचं. तिथं ओला उबेरचे पिकअप पॉईंट आहे, तिथं जाऊन पिक करायचं. हे बघा सगळे जसे जातात असे. पण कुठं आलोय माहिती आहे का? अमनोराची सगळ्यात मोठी बिल्डिंग बघा, गेटवे टावर, इथे आलोय.
अशा प्रकारे आपलं उबेरची एक ट्रिप झाली एअरपोर्टवरून. ते एक पाचशेची पडली ती बोललो, ते मॅडमने कॅन्सल केली. तर तिथूनच बाकी कोरेगाव पार्क घेऊन आलो, एक तीनशेला पडली तर ती घेऊन आलो. आणि त्यानंतर कोरेगाव पार्कवरून मगरपट्टामध्ये आलो, मगरपट्टामधून परत तिथून अमनोरामधून चाललो आहे आपण येरवडाला. असं आपण नॉनस्टॉप काम. आता वाजले साडेआठ आणि येरवडाला पोचल्यानंतर आपल्या जवळपास एक हजार रुपयाचं काम होईल. त्यानंतर आपण नाश्ता वगैरे करू, आराम करू, त्यानंतर परत चालू करू आपण. दिवसभर आपल्याला करायचं आहे आज. तर सकाळी मला सतरा किलोमीटर जायला तीस मिनटं लागले. सतरा ते अठरा किलोमीटर एअरपोर्टला गेलो, तीस मिनटं लागले. आणि आता बघा जवळपास नऊ किलोमीटर यायला एक तास किती मिनटं दाखवले, स्क्रीनशॉटमध्ये दाखवतो, बघून घ्या. तर सगळा जो आपला मूड होता त्याचा डिसमूड सध्या झालेला आहे. आता कुठंतरी साडे सध्या येरवडाला आहे तर साईडला गाडी घेऊन नाश्ता घ्यायचा, दोन तास एकाच जागेवर बसायचं. हे असं फुकट सी एन जी वाया घालून काहीच फायदा नाही. हे बघा ट्रॅफिक बघा, बघा कसल्या गाड्या थांबलेल्या आहेत. असं फुकट सी एन जी घालून आता काहीच फायदा नाही. तर आता आपल्याला पण कुठेतरी नाश्ता करायचा, मस्त रील बघत बसायचे. आपल्या लोकेशनचे ट्रिप आले, थोडं वाटतं बाबा ट्रॅफिक कमी झाले तरच निघणार, नाही तर एका जागेवर बसून राहणार आता. तर हे बघा मित्रांनो, आता मी भजी खाल्ली तर एवढ्या मिरच्या दिल्या काकूनी, खूप मिरच्या दिल्या आणि भजी छान होती, पण मिरच्या एवढ्या दिल्या की बस आपण. <laughs> मित्रांनो इथं नाश्ता केला तर आपले तीस रुपयाचा नाश्ता आणि दहा रुपयाचा चहा, चाळीस रुपये गेले. जर कोणाची माइंडमध्ये असेल की आपल्याला चहाची टपरी वगैरे कुठं जागा वगैरे भेटली तर हे बिझनेस मित्रांनो कमी पैशामध्ये सुटेबल आहे आणि थोडी लाज सोडावं लागेल, मेहनत करावं लागेल, पैसा खूप आहे. पण जर सेट झाला एकदा तर काय टेन्शनच नाही. हे Ola Uber सारखं शंभर दोनशे जमा करा, दगदग करायचं काम नाही. पण असो, तर असं काही असेल त्याच्यामध्ये पण डोकं लावा, याच्यामध्येच नका डोकं लावू. हे कंपन्याला खूप माज आलाय, खूप जास्त गाड्या झाल्या, त्यामुळे आता तर एवढा ट्रॅफिक आहे ना इथं कोरेगाव पार्कला, इकडं रोड चाललाय हा. माझं तर डोकं चाललं ना, मला जायचं कुठं आहे ते, पण बघू कुठंतरी जावं लागेल. अशानं सूत्र आपले हलणार नाहीत, आपल्याला काहीतरी करावं लागणार. आता या ट्रॅफिकला बघून तर मग मला गाडी समोर घेऊन जायची इच्छाच होत नाही आहे. पण इथून मला ट्रिप पडते, पण पिकअप जरा खूप जास्तच वेळ दाखवतो. एक किलोमीटर जरी पिकअप दिसते तर त्याला बारा मिनटं मला वेळ दाखवते. आणि एक इथून कल्याणनगरचं पिकअप होतं चोवीस मिनटं दाखवते. जर मी इथून गेलो तोपर्यंत तो समोरचा काही थांबणार नाही, कॅन्सल करणार. पण आता इथून तर निघावं लागेल मला, कारण की हे सगळ्यात पहिली पायरी मला उचलावं लागेल. इथून नाही निघालो मी तर मग मला इथेच बसून राहावं लागेल संध्याकाळपर्यंत. इथून जावं लागेल कुठंतरी. आणि ट्रॅफिक तर असणार, आज थर्सडे आहे, वर्किंग डे आहे, त्यामुळं ट्रॅफिक असणारच आहे. याच्यातून आता थोडंफार मार्ग काढून आपलं जे स्वप्न होतं ते पूर्ण करण्याच्या मागे धावावं लागेल, नाहीतर आपलं स्वप्न इथंच थांबून जाईल रील बनवत बनवत आणि व्हिडिओ काढत काढत आणि व्हिडिओ बघत बघत.
सिटीमधून खाली चाललोय मित्रांनो. त्यांच्याजवळ एवढं सामान आहे ना, आणि दीडशे रुपयाची ट्रिप आहे, आहे चारच किलोमीटर, पण एवढं मोठं सामान कोण घेऊन जाणार आहे? खाली जाईल पण असे चुकीचे कामं करणार नाही. गाडीला त्रास होईल असं काही करायचं नाही आपल्याला. भैया भैया रुको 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 रुको, काही नाही, करा तुम्ही कॅन्सल, तोवर आपण दुसरी ट्रिप घेऊन जाऊ एखादी. चार मोठ्या मोठ्या बॅगा आणि तीन लोक, येडा समजलं का त्यांनी ड्रायव्हरला. त्यांनी आवाज देत होते पण थांबलो नाही, निघून आलोय. काही पण नाही करायचंय म्हणजे ठीक आहे, माझं दीड किलोमीटरचा पिकअपचं तेवढं रनिंग वाया गेलं गेलंय, सी एन जी भरू आपण, पण असं चुकीचे कामं करायचे नाही. कस्टमरला काही पण अशी सवय लावून द्यायची नाही. पासून तीन ट्रिपा कॅन्सल मारल्यात आज. तर मित्रांनो आता आपण जेवण वगैरे केले आणि त्यानंतर शुभमसोबत व्हिडिओ बनवायचा होता आपल्याला, बऱ्याच दिवसापासून चाललं होतं. तर म्हणजे म्हणजे मला इंटरव्ह्यू द्यायचा होता. एकदा शुभम मागं आला होता महिन्याभरापूर्वी आणि जळून वापस गेलाय. तर आता आमची भेट झाली. मी पण जेवायला मला यायचं होतं आणि त्यांनी कॉल केला की मी मगरपट्टा साईडला येत आहे. आणि मग शुभमची आणि माझी भेट झाली आणि आम्ही इंटरव्ह्यू आता झालेला आहे बघा, एडिटिंग वगैरे पण झाले, सगळं सेट झालंय. उद्या उद्या टाकणार ना व्हिडिओ, उद्या येणार आहे व्हिडिओ.
उद्या उद्या
आणि व्हिडिओ एवढा जबरदस्त बनवलेला आहे ना मित्रांनो, व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा, खूप छान. तुम्हाला थोडं जवळपास आता सगळं रिव्हील करत नाही, खूप मोठा व्हिडिओ आहे आणि खूप छान छान गोष्टी त्याच्यामध्ये सगळं बोललेलो आहे आम्ही आणि खूप मजा येईल तुम्हाला, पूर्ण व्हिडिओ बघा.
ज्ञानी भाऊला सबस्क्राईब करा. तळागाळातून माणूस वर आलेला आहे.
<laughs>
त्यांची स्टोरी खूप डेंजर आहे, तुम्ही ओल्या व्हिडिओत कळणार, पण जेन्युइन कष्ट करायची तयारी आहे ह्या माणसाची, त्याच्यामुळं सपोर्ट करा माणसाला, सबस्क्राईब करा.
ते तुम्हाला बघायला भेटेलच. हां सपोर्ट करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करत जावा.
हम्म
सपोर्ट असू द्या तुमचा. आपण पण लगेच शुभम भाऊंच्या खालोखाल आपण पण थोडी थोडी <laughs> बरोबरीने प्रगती करण्याचा प्रयत्न करत आहे आणि होईल, इमानदारीने मेहनत केली तर हंड्रेड पर्सेंट होणार नाही का.
खालो खाल ना करावं म्हणू, बरोबरीने म्हणा. <laughs> हम्म बरोबर आहे.
मित्रांनो आता बघा आम्ही चाललोय चहा प्यायला. मस्त आमचा व्हिडिओ वगैरे बनवून झालाय. तर म्हटलं आता चला चहा वगैरे पिऊ, फ्रेश होऊन जाऊ म्हटलं. थोडं बऱ्याच गप्पा वगैरे झाल्या आज आमच्या, काय करायचं समोर काय नाही, सगळे टार्गेट सेट झाले.
लय दिवसापासून फोनवर आमच्या गप्पा होत होत्या, पण पर्सनल काय भेट होत नव्हती. गाडी घ्यायला ज्ञानी भाऊला बोलवलं होतं, पण त्यावेळेस कसं आहे, गडबडीत गडबड, काय एवढं बोलणं वगैरे झालं नाही. पण आज जरा निवांत भेटलो, बरं वाटलं जरा.
खूप छान वाटलंय म्हणाला आज. खूप दिवसापासून चाललो होतं भेटायचं भेटायचं म्हणून, पण शेवटी आज भेट झाली.
बरोबर आहे.
तर मित्रांनो अशा प्रकारे आपण बघा खराडीला थांबलो इथं I T पार्कमध्ये. ही आपली शेवटची ट्रिप आहे, मगरपट्ट्याची ट्रिप आपल्याला पडली इथून.
तर हे मॅम आहेत की आपण लगेच मगरपट्टामध्ये जाऊ आणि फायनल व्हिडिओ एंड करू तिथे जाऊन. तर मित्रांनो, अशा प्रकारे आज आपलं काम संपलेलं आहे. तर मित्रांनो, आज आपलं उबेरला अकराशे पंचेचाळीस आज उबेरला काम केले, रेट छान देतो उबेर आज, त्यामुळं केले थोडं काम. आणि सतराशे रुपये ओलाला झाले, म्हणजे अकराशे सत सतराशे अठ्ठावीसशे आणि ते पंचेचाळीस अठ्ठावीसशे पंचेचाळीस रुपयाचं काम झालं आहे. त्यामधून एकोणनव्वद रुपयाचं रिचार्ज गेले उबेरचं आणि सदुसष्ट रुपयाचं रिचार्ज गेलं आहे ओलाचा आणि सी एन जी गेला आहे आठशे आठशे साडेआठशे रुपयाचा सी एन जी गेला आहे. तर हे सगळं काढून आपल्याला अठराशे रुपये राहिले आजच्या तारखेमध्ये. आणि आजचा व्हिडिओ आणखी थोडं मी अर्निंग करू शकलो असतो, पण शुभमसोबत थोडं भेटायचं होतं, त्यामुळं अर्निंग करू शकलो नाही. आणि चला, होतं कधी कधी नाही का, भेटणं पण गरजेचं आहे, काम तर आपण रोज करणारच आहे. तर त्यामुळं थोडं ते अर्निंग थांबले नाही तर आणखी पाच सातशे रुपये जास्त झाले असते, कारण की आपलं बोलणं होतंच की आज आपण पैसे करणार होतो, सकाळीच आपण बोललो होतो. तर चला मित्रांनो, तुमचा खास सपोर्ट आता भेटतोय आपल्याला. आणि मी बोललो होतो की सबस्क्राईब वगैरे सबस्क्राईब वगैरे करा, तर तुम्ही असंच आम्हाला सपोर्ट करा, आणखी चांगले चांगले व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. दोन हजार सबस्क्रायबर व्हायला काहीच बाकी आहे, सत्तर सबस्क्रायबर वगैरे काहीतरी बाकी आहे, तर ते लगेच कंप्लीट करा. आणि परत या व्हिडिओला मित्रांनो टार्गेट आहे आपलं हंड्रेड लाईक तरी झाले पाहिजे, तर हंड्रेड लाईक कंप्लीट करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.